गाईज, हे तर तुटायला लागलंय, आता काय करू? जय जय रामकृष्ण हरी मंडळी. तर आज सकाळ सकाळ उठून आली आहे. जमतील हो, ट्राय तर करते.
पिठलं पण बनल त्याचं.
माणसाने काही ठरवलं ना तो करू शकतो, माहिती आहे का? फक्त त्याने ठरवायला. Hi guys, welcome to my channel. तर आज आहे एकादशी आणि मी आज एकादशीला काय स्पेशल बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आज बनवणार आहे साबुदाण्याचे पराठे. फर्स्ट टाईम ट्राय करते, बघू जमतात की नाही. पराठे होतोय की परोठो होतोय की त्याचा वडा करायला लागतोय, कारण साबुदाण्याचा ऑलरेडी भाकरी बनवायचं म्हटलं तरी जमत नाही. तर आता मी ट्राय करते पराठ्यासाठी, तर कसा होतोय बघूया आपण. तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा दिवस सगळ्यांचा चांगला जावो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी मंडळी. तर आज सकाळ सकाळ उठून आली आहे बाजार घ्यायला. बाजारात आज आहे एकादशी, तर एकादशीसाठी भगर आणि साबुदाणे नव्हते माझ्या घरात, तर उठून पहिले साबुदाणे आणि भगर घ्यायला आली आहे, कारण रात्री लेट आलेली मी ऑफिसवरून. तर आता चालली आहे घरी, आता बनवते, तुम्हाला दाखवते पण काय काय करते. तर मंडळी गुड मॉर्निंग. मगाशी मी बाजारात म्हणजे दुकानात जाऊन आले. भगर आणली, भगर करण्यासाठी बटाटे आणले आणि साबुदाणे आणले होते. तर आता मी नाश्त्याला बनवणार आहे साबुदाण्याचे पराठे, एकदम सोप्या पद्धतीने, लवकर पटपट झटपट, कारण सकाळी नाश्त्याला काय खाणार आणि खिचडी मला आवडत नाही आहे. रात्री मी साबुदाणे आणलेत, पण रात्री साबुदाण्याचे वडे बनवणार आहेत थोडेसे. तसं रात्री एवढं जास्त हेवी खाल्लं जातच नाही आहे आणि उपवास आहे म्हणजे कमीच खाल्लं पाहिजे. आणि आता बाकी काय करते तुम्हाला दाखवते पुढं. तर आता आपण काय करूया, साबुदाणे भाजून घेऊया. तर मंडळी मी आता ना साबुदाणे भाजून घेत आहे. तर थोडेच भाजणार आहे, कारण मी फर्स्ट टाईम ट्राय करते. मी जे पण काही करते ना ते सगळं फर्स्ट टाईम करत असते, जुगाड जुगाड. तर आता थोडे साबुदाणे भाजायला टाकले, त्यांना चांगलं भाजून घेतल्यानंतर ना त्याच्यात काय काय टाकते बघा. तर मंडळी साबुदाणे भाजून झाले ते आता मी याला वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर गाईज मी ना साबुदाणा चांगला बारीक पीठ करून घेतलं आहे याचं, आता चाळून घेणार आहे. हे बघा छान चाळून घेतले. आता चाळून घेतले, थोडंसं पीठ साईडला ठेवलं आहे, बाकीचं इकडे काढलं आहे. याच्यामध्ये आता आपण मळून घेणार आहे बटाटे टाकून.
तर मंडळी बटाटा घेतलाय, हिरवी मिरची टाकते थोडीशी, थोडेसे चिली फ्लेक्स टाकते आणि मीठ टाकणार याच्यात. मीठ पण टाकले, त्याला मिक्स करूया. हे झालं आहे आपलं म्हणून याला आता आपण 10-15 मिनटं ठेवणार आहे आणि मग बनवणार आहे पराठे. तर गाईज पहिले मी तांदूळ भाजून घेतले, नंतरनं त्याला थंड होऊन दिलं, थोडं बारीक केलं, चाळून घेतलं. त्याच्यामध्ये 4 बटाटे टाकले बारीक करून, चिली फ्लेक्स टाकले ते आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकली, थोडीशी मीठ टाकले आणि त्याला मस्त गोळा करून घेतले, मळून घेतलं आहे. आता ते 10 मिनटं ठेवणार आहे, त्याच्यानंतर पराठे करणार आहे. झालं, इतकं सिम्पल मस्त आहे, पटपट झटपट. बघू टेस्ट कशी येते, फर्स्ट टाईम ट्राय करते, नक्की तुम्हाला सांगेल की टेस्ट कशी लागली. वेगळं करणार आहे काहीतरी नाश्त्याला.
काय?
साबुदाण्याचे पराठे.
जमतील का?
हां मग काय, जमून दाखवन.
नाही जमलं तर खातोच तूच.
<laughs> जमतील हो, ट्राय तर करते.
हा. नाही, पिठलं पण बनल त्याचं.
पिठलं नाही, पीठ मळलंय मी त्याचं.
हा, मग तेच म्हणलं, नाही जमलं तर पाणी टाकून पिठलं बनवून खा.
हा, बुळगं बनवून खाऊ का?
हा.
बर, तसं करते.
हम्म.
केळी पिकलेत ना खायला?
हा.
मग खाता येईल ना आज?
हम्म.
मी घेऊन जाते.
हा.
मला ते केळीचा असतो ना बॉक्स,
हा.
म्हणजे फ्रूट ठेवायचे बॉक्स असतात, तसा केळीचा तो बॉक्स मागवायचा आहे टिफिनवाला.
हा. बर.
त्याच्यात मग केळी टाकून न्यायला भारी आहे ना, है ना?
हम्म. शाळेतच ऍडमिशन घे की पहिली दुसरीला.
<laughs> हा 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 हा, बघन मी काय करायचं ते.
ह्या शेप मधला बॉक्स पाहिजे, त्या शेप मधला बॉक्स पाहिजे.
पाहिजेच. बरं आहे का पाय?
लाल लाल झालंय रे आज.
लाल लाल कसं काय झालंय?
काय माहिती, हे सगळं लाल झालंय एवढं.
डॉक्टरांना पाठवा ना फोटो काढून.
ते फोटो मध्ये दिसत नाही रेड.
काय बोलताय? मग फोन करून सांगा रेड रेड झाले.
तेच.
हां,
हम्म.
जाते मी बनवते.
हा, बनव.
तुम्हाला माहिती आहे का गाईज, आज ना एकादशी आहे आणि मी ना काही वर्षापूर्वी एकादशीला काहीच खाल्लं नव्हतं. म्हणजे काही न खाता एकादश केली होती आणि दुसऱ्या दिवशी अशी चक्कर यायला लागली मला, काय सांगू तुम्हाला. तेव्हापासनं उपाशी राहायचं सोडलंय आणि आता मला ना असं होतंय, उपाशी राहिले की मला चक्करच यायला चालू होते, माहिती नाही का. डॉक्टरकडे गेलेलो, डॉक्टर म्हटले की हिच्या बॉडीमध्ये नाही का काहीतरी कमी आहे, त्याच्यामुळं जर तिने जितकं खाईल तितकीच तिच्या बॉडीमध्ये एनर्जी असते. जास्त वेळ जर उपाशी राहिली तर तिला असंच होणार आहे. सगळंच होतंय मला, काय काय होतंय काय सांगू तुम्हाला. तर चला आता मी करते पराठे, तुम्हाला दाखवते कसे होतात ते माहिती नाही. आधी मला म्हणतो नाही झाले तर बेसन करून खा, मी नाही खाणार. आणि नाश्त्याला मी आज हेच बनवलेलं आहे, बिचारा उपाशी राहायचा माझ्यामुळं. बनवूया, बघू कसं होतंय.
अरे ते तुटतंय आधी, तुटतंय.
हा? मग कमी कमी हे करत, साबुदाण्याचं तुटतच ते. जास्त दाबून लाटू नको, अंतर लाट.
गाईज हे तर तुटायला लागलंय, आता काय करू? एक बटाटा आहे उकडलेला, तो मिक्स करून बघते, जरा चिकट झालं तर झालं. एकच मिनिट. जमलं जमलं जमलं. इतका पण परफेक्ट नाही झालेला आहे तो, फाटलाय तुटलायच, तरी पण ट्राय केलाय. बघू आपण आता भाजून. एक बटाटा जास्त टाकायचा याचा अर्थ अंदाज चुकला आपला. गाईज हे बघू शकता आपला पराठा कसा आहे. येस, जरा जरा फुगायला पण लागलाय तो आणि मऊ मऊ पण झालाय, छान वाटतोय. गाईज जमला जमला, येस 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 येस. आता फक्त टेस्ट बघायची कशी आहे. दुसरा पण लाटलाय मी, कसा तरी वाकडा तिकडा होतोय, पण भाजल्यावर खूप छान दिसतोय, खूप छान. गाईज हा आहे दुसरा पराठा, छान झालाय. माणसाने काही ठरवलं ना तो करू शकतो, माहिती आहे का? फक्त त्याने ठरवायला पाहिजे. माझ्यासारखी आळशी, मला स्वयंपाकाचा खूप कंटाळा येतो माहिती आहे का? तरी पण आता ना छान छान काय काय ट्राय करायला बघतीये मी, नवऱ्याला आवडतो ना. आज फराळाला बनवलंय काय भगरीचा भात, भगर बनवली आहे, भात नाही भगर बनवली आहे. आधीला त्याच्या आवडीची बटाट्याची आमटी बनवली आहे उपवासाची, आणि मला माझ्या आवडीची बनवली आहे. दोन बनवल्यात आणि हे पराठे. म्हणजे माझा दिवसभराचं फराळाचं ऑलरेडी रेडी झालं आहे. मी आता फक्त नाश्त्याचं बनवत आहे. नाश्ता करून आवरून मग निघणार ऑफिसला, जावंच लागणार ना. गाईज हे बघा झाले तर रेडी साबुदाण्याचे पराठे. बाई <laughs>
छान झाले.
छान झाले ना? थोडंसं पीठ राहिलंय दोन पराठ्याचं, रात्री करते.
बरं.
हा, आता लेट होतंय ना मला जायला, आपल्याला नाश्त्याला झालं. तुमचं भगर आणि भाजी रेडी करून ठेवली, इथं आणून ठेवते. हा गाईज, एक नंबर झाले पराठे, एक नंबर, खूप टेस्टी झाले ते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. थांबा, मी माझ्या नवऱ्याला विचारते कसा झालाय. छान झालाय ना?
भारी झालंय.
बेसन करा कर म्हणत होते, किती छान बनलंय ना?
मस्त झालंय खरंच.
आता थोडं राहिले, रात्री बनवते परत. येस, सक्सेसफुल, एक नंबर पराठा बनलाय. तुम्ही नक्की ट्राय करा. जास्त वेळ पण लागत नाही आणि पटकन छान बनतो. फक्त लाटायला थोडी मेहनत घ्यायला लागते, तुटतो पण तुटलेला तुटलेला थोडा थोडा कडेने असला आणि आपण तो भाजला ना तरी तो व्यवस्थित आकारात बनतो आणि छान दिसतो. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण बनवायला. आता मी करते नाश्ता, तुम्ही पण या सगळ्यांनी आमच्याबरोबर नाश्ता करायला. नाश्ता म्हणजे फराळ करतोय. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि खूप छोटासा व्लॉग होता, पटपट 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 बनवला आहे, कारण तुम्हाला माहिती आहे मला ऑफिसला पण जायचं आहे. सो मला कमेंट आली होती ऑफिसचा व्हिडिओ बनव. ऑफिसमध्ये व्हिडिओ नाही बनवू शकत, अलाउड नाही आहे. मी तिथे गेल्यावर कधीच व्हिडिओ वगैरे काही बनवत नाही. सो काय असेल ते घरीच, जेव्हा केव्हा विचारेल आणि परमिशन भेटेल तेव्हा एखाद्या वेळेस मी बनवेन. तर बाय बाय गाईज, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.